महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून, या ठिकाणी उपस्थित असलेले कर्जत विधानसभा जिल्हा प्रमुख आमचे भोईर साहेब, त्याचप्रमाणे या विभागाचे कर्जत मतदारसंघाचे जे आमदार आहेत महेंद्र थोरवेजी यांच्या सौभाग्यवती मीनाताई, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व शहर प्रमुख, सर्व पदाधिकारी, आता सगळ्यांची नावं घेत नाही, कोणी रागवू नका, कारण का मी पहिल्यांदाच तुमच्या कर्जत मतदारसंघात आलेली आहे. एक सभा माझी झाली खालापूरला, परंतु ही दुसरी सभा जी घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे सर्व पदाधिकाऱ्यांची नावं जरी घेतली नसेल तरी माझ्या सर्व महिला स्त्री शक्ती या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व महिला आणि काही पुरुषगण, खऱ्या अर्थाने आमचे जे भोईर साहेब आहेत, भोईर साहेबांनी आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि अनेक योजना यांची माहिती संपूर्ण दिलेली आहे. खरोखर म्हणजे एक बरं वाटतंय की त्यांना इतकी माहिती आहे की त्यांनी महिलांना कुठेही माहिती देण्याचं म्हणजे कुठे ठेवलं नाही आहे, संपूर्ण माहिती त्यांनी महिलांपर्यंत पोहोचवलेली आहे. या ठिकाणी मी आज भाषण करायला आले नाहीये, तर तुमच्याशी बोलायला आलेले आहे. खऱ्या अर्थाने मला या ठिकाणी किती लाभार्थी झाले त्यांनी हात वर करून मला दाखवायचं आहे की तुमच्यातल्या किती लाडक्या बहिणींना पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये गेले, त्यांनी हात वर करायचं आहे. बऱ्यापैकी सगळ्यांनाच मिळालेले आहेत, परंतु यामध्ये थोड्या महिलांना अजूनही ते पंधरा पंधराशे रुपये पोहोचले नसतील तर त्यांच्या काही अडचणी असतील किंवा त्यांचं जे खातं असेल ते खातं जॉईंटमध्ये असेल तरी तुम्हाला मिळणार नाही. कधी कधी आधार कार्ड लिंक करावं लागतं पॅन कार्डशी, जर ते नसेल तर तरीही आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. किंवा आपलं जे बँक खातं आहे, बँकेतल्या काही लोकांनी असं केलं की त्यां तुमचं खातं आहे बँकेमध्ये, परंतु पूर्वीच्यापासून खातं असल्या कारणाने हे मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे जे पैसे आपल्या खात्यावर आल्याच्या नंतर त्या ठिकाणी काही बँकांनी त्यांचे काही फीज असतात ते कट करून घेतलेले आहेत. मग त्याच्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांकडे एक कंप्लेंट एक नोंद केलेली आहे. त्याप्रमाणे आपण आर बी आयला तिथे निर्देश दिलेले आहेत की कुठल्याही बँकांनी मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे जे पैसे येतील खात्यावर त्या लाभार्थींना ते पैसे मिळायला पाहिजे. कुठे मिळाले नसतील तर काही अडचणी असतील तर मी आपल्याला एवढीच विनंती करीन की आपल्या सर्व बहिणींनी ज्यांचे ज्यांना मिळाले नसतील त्यांनी आपल्या भोईर साहेब किंवा आपल्या महिला आहेत या महिलांकडे त्याची नोंद करा की का नाही मिळाले, काय त्रुटी आहे, त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. त्याच्यासाठी ज्या बहिणींच्या त्रुटी असतील त्या त्रुटी आमच्यापर्यंत पोहोचवा आणि आम्ही ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू. त्या ठिकाणी त्या बहिणीला तिच्या खात्यावर पंधराशे रुपये हे येणार आहे. या ठिकाणी ही अशी आपण पुस्तिका छापलेली आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण महायुतीची आपली ही पुस्तिका आहे. भाजप आहे, राष्ट्रवादी आहे आपल्याबरोबर, आणि अशा प्रकारे ही पुस्तिका योजनांची पुस्तिका, ह्याच्यामध्ये अनेक योजना आपण दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आपण जी केलेली कामं आहेत, जी दोन सव्वा दोन वर्ष हे सरकार काम करत आहे, या सरकारने किती कामं केली ही कामं या पुस्तिकामध्ये दिलेली आहे. आपल्याला काही अडीअडचणी असतील तरी या पुस्तिकामध्ये सगळी माहिती दिलेली आहे, आपण ती खरं वाचून घ्यावी. मला माहिती आहे आपला हा भाग काही ग्रामीण भागमध्ये आहे, माथेरानसारखा भाग आपल्याकडे आलेला आहे आणि त्या भागामध्ये आप-, मला मी एवढंच विनंती करीन की मीनाताईंना मी सांगेन महिलांची एक जूट करा. मला असं वाटतं तुमची संवाद यात्रा सुरू आहे, प्रत्येक घरोघरी तुम्ही संवाद साधताय, या संवादामधून तुम्हाला कळतंय की कोणाला किती योजनेचा लाभ झाला किंवा नाही झाला योजनांचा लाभ, तर त्या ठिकाणी तुम्ही त्यांना योजनांचा लाभ करून देण्यामध्ये तुम्ही समर्थ आहात, मला माहित आहे. परंतु तरीही आपल्याला शेवटच्या गावापर्यंत जी आपली भगिनी आहे त्या भगिनीला त्याचा लाभ मिळायला पाहिजे, हाच उद्देश आहे. ताई, मी पहिल्यांदा एवढंच आपल्याला सांगेन की आपल्याला सर्वांना माहित आहे, ह्याच्या पूर्वी सरकार झाले, कितीतरी सरकार आले, सरकारमध्ये प्र-, अनेक योजना असतात, परंतु प्रत्येक सरकारमध्ये अनेक योजना असूनही या योजनांची अंमलबजावणी कितपत होते आपल्या सर्वांना माहित आहे की हे सरकार आल्याच्या नंतर अंमलबजावणी कितपत झालेली आहे की लोकांपर्यंत ती सुविधा पोहोचली जाते आहे. आणि हे सगळं श्रेय जात आहे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना. आपल्याला माहिती आहे हे सगळं योजना राबवण्या त्या त्या सरकारने त्या योजना राबवायच्या असतात, परंतु त्या त्या सरकारमधून योजना राबवल्या गेल्या नाहीये. अनेक योजना आहेत, परंतु अशा योजना या सरकारने ज्या राबवल्या आहेत त्या या अशा योजना कधीही राबवल्या गेल्या नाही. तुम्हाला हे मान्य आहे की नाही हात वर करून सांगा, आहे ना मान्य? या सरकारमध्ये आपण प्रत्येक योजना ही राबवली जाते आणि म्हणून या ठिकाणी कुठेही महिलांना इतका चांगला वरचा दर्जा दिला जातोय. आपल्या सर्वांना माहिती आहे, हा हे सरकार आल्याच्या नंतर आज खरं तर खूप मोठा दिवस आहे. मराठी भाषेला आपण जो दर्जा दिलेला आहे अभिचा, तो दर्जा खूप मोठा आहे आणि म्हणून आज जिकडे तिकडे आपण उत्सव साजरा करतोय. आणि त्याचप्रमाणे महिलांच्या बाबतीत मुलगी जन्माला आली ती लखपती झाली. अनेक योजना मला असं वाटतं भोईर साहेबांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलंय. मग वयोश्री योजना असेल, लाडका भाऊ असेल, या योजनांचा लाभ प्रत्येकाला झाला पाहिजे. आणि म्हणून आम्हाला प्रत्येक गावोगावी, जिल्हा जिल्ह्यामध्ये आम्हाला या मीटिंग घ्यायला लावले आणि त्याप्रमाणे मी या ठिकाणी आपल्या समोर आलेली आहे. आपल्या आपल्याला एवढीच विनंती करीन की ज्या ज्या योजनेपासून आपल्याला जर माहिती नसेल काही योजनांची माहिती, तर ती माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या सर्वांना माहित आहे खरं तर मुख्यमंत्री लाडकी योजना, आता ही योजना आल्यावर विरोधी पक्षाच्या पोटात मोठा गोळा आलेला आहे. आज ते चलबिचल झाले, काही लोकांना कोर्टात पाठवलंय की कोर्टामार्फत ही योजना बंद करा, परंतु कोर्टाने निकाल दिलाय की योजना ही बंद करायची नाही. त्यांचं असं मत की या पंधराशे रुपयामध्ये महिला सक्षम कशी होऊ शकते. आज आपण पाहिलं असेल की महिला, आज आपण रेकॉर्ड पाहिला असेल, टीव्हीच्या माध्यमातून पाहिला असेल, आपल्याला आपली एक भगिनी बोलली की एका महिलेला पंधराशे रुपयामध्ये मिळाल्याच्या नंतर तिने त्या पंधराशे रुपयाचा कसा उपयोग केला. त्याचप्रमाणे एक वृद्ध महिला, तिने तर अक्षरशः आपल्या घरासाठी पितळेचे दोन हंडे खरेदी केले. म्हणजे अशा प्रकारे प्रत्येक महिलेला त्या पंधराशे रुपयाचा एक हातभार लागला जातोय. मला माहित आहे की पंधराशे रुपयांनी फक्त सक्षम होणार नाहीये महिला, परंतु हेच सरकार पुन्हा आलं तर मला नाही वाटत की ह्या पंधराशे रुपयाचे दोन हजार होतील, अडीच हजार होतील किंवा तीन हजार होतील, परंतु हे सरकार पुन्हा आणणं गरजेचं आहे. आणि हे आणण्यासाठी तुमची स्त्री शक्ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण ही संपूर्ण एकजुटीने धनुष्यबाणाच्या पाठीशी उभी राहायला पाहिजे, कमळाच्या पाठीशी उभी राहायला पाहिजे, घड्याळाच्या पाठीशी उभी राहायला पाहिजे. या ठिकाणी महिलांना मी सांगेन की लाडकी बहीण झाली, मुख्यमंत्री लखपती मुलगी झाली हो की मुलगी झाल्याबरोबर तिच्या खात्यावर पैसे टाकले जातात. याच्या पूर्वीच्या सरकारने असं केलं नव्हतं हो. ही मुलगी कॉलेजमध्ये जाईपर्यंत तिच्या खात्यावर एक लाख एक हजार रुपये जमा होणार आहे. हे जमा झालेले मुल पैसे तिच्या कॉलेजच्या पुढच्या शिक्षणासाठी ते वापरणार आहे. हा हातभार लागला जातोय. ही सरकारची योजना आहे, सरकार सरकारचं स्वप्न आहे. परंतु हे असे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेत की या मुख्यमंत्र्यांनी या योजना राबवण्याचं काम सुरू केलं. आपल्या सर्वांना माहिती आहे की विशालगडला काय घडलं की संपूर्ण दरड कोसळली गेली, काही लोक तिथले दबली गेली, घरं नष्ट झाली. परंतु आपले मुख्यमंत्री हे गड चढून त्या ठिकाणी विशाल पर्यंत विशालगडपर्यंत पोहोचले आणि लोकांच्या सुखदुःखात ते समरस झाले. त्या ठिकाणी कामालाही सुरुवात झाली. आणि पूर्वी पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी काय केलं तर ते गडाच्या खाली थांबले, व्हॅनिटी व्हॅनमध्ये बसले, सगळी माहिती घेतली आणि निघून गेले. मग आपल्याला मुख्यमंत्री असा हवा की नको की जो मुख्यमंत्री आपल्या सुखदुःखात समरस होतो, आपल्याला येऊन भेटतो, असा मुख्यमंत्री आपल्याला पाहिजे. आणि म्हणून महिलांना मी आज विनंती करीन की आपल्याला आपला मुख्यमंत्री निवडणुकीमध्ये आपणच निवडून द्यायचा आहे त्याला. आणि म्हणून या कर्जत मतदारसंघात आपला आमदार हा निवडून द्यायलाच पाहिजे. आपल्याला माहित आहे की या कर्जत मतदारसंघात महेंद्र थोरवेजी यांनी अनेक कामं केलेली आहेत. इतकी कामं केली आहेत की त्या ठिकाणी ग्रामीण भागातही त्यांनी कामं केलेली आहेत आणि उरलेली कामं पुढेही होणार आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना धनुष्यबाणाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे आणि त्यांना निवडून दिलं त्याच वेळेला आपला मुख्यमंत्री त्या ठिकाणी जास्त आमदारांच्या मधून निवडला जाणार आहे. हे लक्षात घ्यायचं आहे. आपल्या प्रत्येक एक एक घरात मला माहिती आहे स्त्री शक्ती ही खूप श्रेष्ठ शक्ती आहे. इथे मला असं वाटतं भोईर साहेब म्हणाले आमचे पुरुष खूप काम करतात, मला माहिती आहे पुरुष आमच्या बरोबरीने काम करतात, परंतु त्यांना मी सांगेन की आमच्या महिला कुठेही कमी नाही आहेत. आमची एक एक महिला जर एक एक घरात त्या चुलीपर्यंत जर गेली तर त्या चुलीकडे बसलेली जी गृहिणी असेल ती आपलं जेवण करण्याच्या नादात असली तरी आमची महिला तिथपर्यंत पोहोचून त्या महिलेला सांगेल की बाय तू किती काम करते, एवढं काम करत असताना तुझ्या बरोबर आम्ही आहोत. ती तिच्या सुखदुःखात ती महिला आमची समरस होईल आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक महिला दुसऱ्या महिलेला ज्या वेळेला भेटते त्यावेळेला तिचं म्हणजे म्हणतात ना मोरल सपोर्ट एकदम दांडगा होतो आणि ती महिला त्या महिलेच्या ती महिला त्या महिलेचं मत परिवर्तन करू शकते. तेवढी स्त्री शक्ती म्हणतात ना, आता नवरात्रीचे दिवस चालू झाले, नऊ दिवस, आणि ती दुर्गा, ती महाकाली, ती गौरी, ती कालिका हे सगळं त्यांच्यामध्ये आहे आणि त्यांच्या शक्ती आहे त्या स्त्री शक्तीचं मत परिवर्तन करायला की तुम्ही धनुष्यबाणाच्या पाठीशी उभे राहा, अशा प्रकारे होणार आहे.
ऐकायला लागेल मग.
या ठिकाणी सांगितलं भोईर साहेबांनी की आपल्याला तीन सिलेंडर मुख्यमंत्री नरेंद्र मोदीजी पंतप्रधान यांच्या मार्फत आपल्याला तीन सिलेंडर मिळणार आहे. ताई, तुम्हाला एवढंच सांगेन की तीन सिलेंडर हे कशा पद्धतीने मिळणार आहे, तर तुमच्या नावावर जर ते कनेक्शनचं असेल, कनेक्शन तुमच्या नावावर असेल, जर तुमच्या नवऱ्याच्या नावावर असेल तर ते तुम्हाला मिळणार नाहीये. जे आहे ते स्पष्ट करते मी. परंतु ही, ही जी समस्या आहे ही मी तुमच्यापर्यंत नाही तर उरणमध्ये ज्या वेळेला मी ग्रामीण भागात गेली त्या ठिकाणी मला सर्व महिलांनी सांगितलं की ताई, आमच्या इकडे सगळं कनेक्शन आमच्या नवऱ्याच्याच नावावर आहे, आमच्या दिराच्या नावावर आहे, आमच्या सासऱ्यांच्या नावावर आहे. तर हे कुठेतरी आपल्याला हे शिथिल करणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री साहेबांना आम्ही एक पत्र लिहिणार आहोत की फक्त महिलांच्या नावावरच कनेक्शन नाही तर त्यांच्या जर नवरा बायकोच्या नावावर असेल तर ते कनेक्शननी तीन सिलेंडर त्या महिलेला मिळायला पाहिजे.
हॅलो. नाही नाही.
आता ही योजना आपण सुरू केलेली आहे. जेवढ्या महिलांच्या नावावर जर हे कनेक्शन असेल तर त्या महिलांनी आपल्या जिल्हा प्रमुख आणि त्या ठिकाणचे जे कलेक्टर ऑफिस असेल, सरपंच असतील, त्या ठिकाणी जाऊन तुमचे फॉर्म भरा आणि त्या ठिकाणी तीन सिलेंडरचा लाभ घ्या.
अर्जंट जायचं आहे दादा, कारण गाडीमध्ये जरा सामान आहे रे, मला ते अर्जंट.
ताई, आपल्याला वर्षभरात सात सिलेंडर लागतात, सहा सिलेंडर लागतात.
मी तर पाहिजे ना बरं.
आपण जास्त जेवण केलं तर सात सिलेंडर लागतात.
झालं तर करतो एक दहा पंधरा मिनिटं फोन
तसं बघायला गेलं तर सहा सिलेंडरवर वर्षभर आपला चालतो गॅस. आणि म्हणून जर त्या सहा सिलेंडरपैकी जर आपल्याला तीन सिलेंडर मिळणार असतील तर आपल्याला संसाराला हातभार आहे की नाही? आहे की नाही तुमच्या संसाराला हातभार? मोठ्याने बोला. आणि म्हणून आपल्याला हे सरकार आणणं फार गरजेचं आहे. या सरकारच्या पाठीशी आपण उभं राहायला पाहिजे, कारण आपल्याला विरोधी पक्षातून आपल्याला खूप दिशाभूल करतील की हे असं आहे, हे तसं आहे, परंतु ते कुठेही बघू नका.
फॉर्म भरला, पैसे नाही आले अजून.
एवढंच बघा की आमच्या पाठीशी कुठले लोक उभी राहत आहेत, आमच्या पाठीशी कुठलं सरकार आहे की जेणेकरून महिलांचा विचार करतात, युवा सेनेचाही विचार करतात. जी युवा आहेत, जे बारावी झालेले आहेत, जे ग्रॅज्युएशन झालेले आहेत, त्या मुलांसाठी पण लाडका भाऊ म्हणून मुख्यमंत्र्यांनी ही योजना आणलेली आहे.
इकडे बघा, इकडे बघा, दाखवा.
हे संपूर्ण योजना या पुस्तिकेमध्ये दिलेली आहे. मग वयोश्री असू दे किंवा सिनियर सिटीजन जे वृद्ध आहेत, वयोश्री आहेत, त्यांना जी तीर्थयात्रा करायची असेल, मग विठ्ठलाचं दर्शन करायचं असेल किंवा अयोध्येला जाऊन राम मंदिराचं दर्शन करायचं असेल, त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी लाभ घेऊ शकतो आणि फ्रीमध्ये करणार आहेत. मग तुम्हाला ट्रेनचा पास मिळेल फ्रीमध्ये किंवा तुम्हाला बसनी विठ्ठलाचं दर्शन करायला मोफत तुम्हाला दर्शन मिळेल. कारण का आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्याकडे वयोवृद्ध लोक खूप आहेत की जेणेकरून त्यांना तीर्थयात्रा करावीशी वाटते, परंतु काही कारणास्तव काही आर्थिक परिस्थिती आपल्याकडे नसताना आपण ती तीर्थयात्रा करू शकत नाही. आणि ही तीर्थयात्रा आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सुलभ करून दिलेली आहे, तर त्याचा लाभ घ्या. तर महिलांना मी एवढंच सांगेन, प्रत्येक घरोघरी जाऊन तुम्ही हा प्रचार करा आणि ज्यांना अडचण असेल, ज्यांना कुठे फॉर्म भरायला कुठे अडचण असेल त्यांना मदत करा. त्याच्यासाठी तुम्ही मदत करत असताना तुमचे जिल्हा प्रमुख एवढे सक्षम आहेत भोईर साहेब की त्यांची साथ घेऊन त्या ठिकाणी महिलांना त्याचा लाभ द्या. आणि तुमच्या पाठीशी तुमचे आमदार तर आहेत, सर्वात मेन व्यक्ती जी आमदार आहे, आमदार खूप काम करताय, त्यांच्या बरोबरीने राहावा. काही अडचणी होतील तर मला असं वाटतं इथे मीनाताई या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मला मीनाताईंचं नाव ऐकल्यावर मला आमच्या मीना म्हणजे माँसाहेबांची आठवण झाली. खरोखर माँसाहेबांचं एवढं म्हणजे तेज होतं की त्या माँसाहेबांबरोबर आम्ही काम केलेलं आहे, आम्ही बाळासाहेबांबरोबर काम केलेलं आहे, परंतु ती कामाची पद्धत एक वेगळी होती. तुम्हाला एक किस्सा सांगेन मी माझा स्वतःचा. मी एकोणीसशे ब्याण्णवला निवडून आली पहिल्यांदाच, कारण का माझे मिस्टर विभाग प्रमुख होते, त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये निवडणूक लढली होती आणि ते तीनशे मतांनी हारले होते. त्याच्यानंतर लेडीज वॉर्ड झाला आणि त्या ठिकाणी मला उभं राहावं लागलं. मी ताई तुमच्यासारखी एक घरगुती गृहिणी आहे, घरातही काम सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करा, उष्टी रांधा उपसा, नवऱ्याचं मन राखा, मुलांचं शिक्षण याकडे जास्त लक्ष होतं. आणि असं करत असताना ज्या वेळेला महिला आरक्षण पडलं त्यावेळेला मला अक्षरशः मला ढकललं गेलं आणि मी काम करायला सुरुवात केली. मी ब्याण्णवला सर्वात जास्त मतांनी मी निवडून आले आणि त्यावेळेला मी मुंबई महानगरपालिकेत फक्त दोन दिवस मी दांडी मारली, मी गेले नाही, कारण का थोडंसं घरातलं आजारपण बघता मी त्या ठिकाणी दु-, दुर्लक्ष केलं आणि मी पोचले नाही.
आणि त्या ठिकाणी मी गेले नाही आणि आठ दिवसांनी आमची सेना भवनला मीटिंग होती. त्यावेळेला मी त्या सेना भवनमध्ये गेले आणि मी लिफ्टला उभी असताना समोरून बाळासाहेब आले आणि त्यांना बाळासाहेबांचा चेहरा म्हणजे ते त्यांना पाहिल्यावरच आपल्याला अंगावर शहारे येत आहे, एवढं तेजस्वी प्रखर असं त्यांचं चेहरा, अशी व्यक्तिमत्व त्यांचं. आणि मी एकदम बाजूला झाले तर मला पटकन त्यांनी हाक मारली, अहो विश्वासराव या या, काय तुम्ही दोन दिवस कॉर्पोरेशनमध्ये गेलात नाही? मी एवढी घाबरली, मी म्हटलं बापरे, मला दोन दिवस मी नाही झाली गेली आणि ह्यांनी असं मला विचारलं म्हणजे मला कितीतरी मी इतकी थरथर कापायला लागले. काही नाही, तुम्ही दोन दिवस का नाही गेलात? तर मी म्हटलं साहेब मला असं असं कुटुंबामध्ये थोडंसं प्रॉब्लेम आलेला. नाही, पहिलं तुम्ही जनतेमधून निवडून आलाय तर पहिलं तुम्ही जनतेचे जनतेला न्याय देण्यासाठी, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही मुंबई महानगरपालिकेत तुम्ही कधीही दांडी मारायची नाही. तुम्ही नगरसेवक हे जे नाव दिलेलं आहे, तुम्ही नगराची सेवा करायसाठी तुम्ही निवडून आलाय तर तुम्ही घरी बसण्यासाठी नाही. बघा, हे ही काम करण्याची पद्धत शिवसेनेची आणि हे शिवसेनेचे चार शब्द आपले शिंदे साहेबांमध्ये आहेत, आपल्या बाळासाहेब आपल्या बरोबर आहेत आणि हेच शिंदे साहेब आज पाहायला गेलं तर चार चार पहाटे चार चार वाजेपर्यंत काम करतायत. काम कोणासाठी करतायत हो? आपल्या सर्व जनतेसाठी करतायत. चार वाजता जी व्यक्ती काम करते त्याच्यानंतर झोपल्याच्या नंतर पहाटे सात वाजता उठून मुंबईमध्ये रस्ते धुण्यासाठी उपस्थित राहत आहेत. आपल्याला माहित आहे मध्यंतरी मुंबईमध्ये कितीतरी पोल्युशन आलेलं, धूर झालेला आणि त्याच्यामुळे लोकांच्या रोगराई पसरायला लागलेली आणि म्हणून त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी आम्हालाही सांगितलं पहाटे सात वाजता हजर राहा, मी स्वतः तिकडे येतोय. आणि मुंबईचे रस्ते धुतले गेले की जेणेकरून धूळ ही तिथल्या तिथे बसली पाहिजे, लोकांना त्रास होता कामा नये. अ असा मुख्यमंत्री आपल्याला लाभणं म्हणजे आपलं नशीब, आपलं सौभाग्य खूप मोठं आहे. असे मुख्यमंत्री लाभणं खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच नाथांचे नाथ एकनाथजी शिंदे साहेब हे देवाच्या रूपाने अवतरलेत आपल्यामध्ये आणि अशा व्यक्तीच्या पाठीशी आपल्याला राहायचं आहे की नाही? बोला, बहिणींचा आवाज हा यायला पाहिजे आणि म्हणून ही स्त्री शक्ती आहे. नवरात्रीचे नऊ दिवस चालू आहे आणि अशा प्रकारे आपल्या अशा मुख्यमंत्र्याच्या पाठीशी उभं राहून आपल्याला जास्तीत जास्त मतदान बाहेर काढायची आहे, परंतु मतदार काढत असताना त्या बहिणीला, त्या भावाला, त्या आईला, त्या मामाला सगळ्यांना हे सांगायचं आहे की तुझ्या सुखदुःखात आम्ही आहोत, आमचे मुख्यमंत्री तुमच्या सोबत आहेत. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.